Yogiraj Bhakti या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत मेष राशीचे संपूर्ण भविष्य. 2025 हे मेष राशीसाठी आणि त्या लोकांसाठी कसं असणार आहे हे आपण सविस्तर पाहूयात. मेष राशीसाठी 2025 हे वर्ष संधी, बदल आणि प्रगतीचं असेल. ग्रहस्थितीच्या प्रभावामुळे तुम्हाला अनेक क्षेत्रांत सकारात्मक परिणाम जाणवतील, पण काही ठिकाणी सावधगिरीनं पुढे जाणे आवश्यक आहे. व्यवसाय आणि करिअर. वर्षाच्या सुरुवातीला गुरु आणि शनीचा प्रभाव तुमच्या करिअरमध्ये मोठे बदल घडवून आणेल. नोकरीत पदोन्नतीची संधी मिळण्याची शक्यता आहे, तर व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवे प्रकल्प फायदेशीर ठरतील. मात्र एप्रिल ते जुलै दरम्यान शनीच्या प्रतिकूल स्थितीमुळे कामात अडथळे येऊ शकतात. संयम आणि नियोजनाने काम केल्यास या अडथळ्यांवर मात कराल. आर्थिक स्थिती जाणून घेऊया तर 2025मध्ये कशी असेल. आर्थिकदृष्ट्या हे वर्ष चांगले जाईल. मार्च नंतर उत्पन्न वाढण्याचे संकेत आहेत. गुंतवणूक आणि बचतीसाठी योग्य वेळ आहे. विशेषतः रिअल इस्टेट आणि शेअर बाजारातील गुंतवणूक लाभदायक ठरेल. मात्र वर्षाच्या उत्तरार्धात अनावश्यक खर्च वाढू शकतो, त्यामुळे आर्थिक निर्णय विचारपूर्वक घ्यावेत. शिक्षण आणि विद्यार्थ्यांसाठी हे वर्ष कसे असेल पाहूयात. विद्यार्थ्यांसाठी 2025 हे वर्ष प्रगतीचे ठरेल. मेष राशीच्या विद्यार्थ्यांना अभ्यासात चांगले परिणाम मिळतील. ज्यांना उच्च शिक्षण किंवा परदेशात शिक्षण घेण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी हे वर्ष उत्तम संधी घेऊन येईल. मात्र मार्चपासून आळशीपणामुळे काही अडचणी निर्माण होऊ शकतात, त्यामुळे मेहनत घेणे महत्त्वाचे आहे. प्रियकर, प्रेयसी आणि प्रेमविवाह, प्रेम आणि वैवाहिक जीवन यासाठी हे वर्ष कसं असेल पाहूयात. प्रेम संबंधांसाठी हे वर्ष रोमॅन्टिक असेल. एकमेकांबद्दल विश्वास वाढेल. विवाहित जोडप्यांसाठी वर्षाचा पहिला भाग सौहार्दपूर्ण असेल, पण जुलै ते ऑक्टोबर दरम्यान लहान सहान मतभेद होऊ शकतात. संवाद आणि समजूतदारपणा ठेवून नाते अधिक मजबूत करू शकता. कुटुंब आणि आरोग्य यासाठी कसं असेल 2025 हे वर्ष पाहून घेऊयात. कुटुंबासोबत संबंध चांगले राहतील. विशेषतः वर्षाच्या उत्तरार्धात परिवारात आनंदाचे प्रसंग घडतील. मात्र आरोग्याच्या बाबतीत काही काळजी घ्यावी लागेल. जुने आजार उफाळून येण्याची शक्यता आहे. योग, ध्यान आणि संतुलित आहारावर भर द्यावा. सावधगिरीचे मुद्दे कोणते ते पाहून घेऊयात. मोठे आर्थिक व्यवहार करताना सावधगिरी बाळगा. महत्त्वाचे निर्णय घेताना तज्ज्ञांचा सल्ला घ्या. जुलै ऑक्टोबर या काळात कोणत्याही प्रकारच्या वादात पडू नका. निष्कर्ष, मेष राशीसाठी 2025 हे प्रगतीचे वर्ष असेल. मेहनत आणि संयम या गुणांच्या जोरावर तुम्ही मोठे यश मिळवू शकाल. ग्रहांची साथ लाभेल, पण प्रत्येक निर्णय विचारपूर्वक घ्या, म्हणजे हे वर्ष तुमच्यासाठी फलदायी ठरेल. श्री स्वामी समर्थ.